नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी breaking news. राज्य सरकारी कर्मचारी नुकसान भरपाईबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्यातील कर्मचारी अनेक प्रकरणी या वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्शन दिले जातात. यापैकी नुकसान भरपाई निवृत्ती वेतन कोणत्या प्रकरणामध्ये दिले जाते, सदर निवृत्ती वेतनाचे कोणते नियम आहे, याबाबत सविस्तर नियमावली पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने धारण केलेले स्थायी पद रद्द झाले अशा प्रकरणी त्यास देण्यात आलेले पर्यायी पद जर त्यास मान्य नसल्यास किंवा त्या पदाच्या कर्तव्याच्या स्वरूपामध्ये बदल केल्याने त्यास जर शासकीय सेवेतून कार्यमुक्त करण्यात आले तर अशा प्रसंगी जी निवृत्त वेतन देण्यात येते त्यास भरपाई निवृत्त वेतन असे म्हटले जाते. स्थायी पद रद्द झाले अशा प्रकरणामध्ये कर्मचाऱ्यासमोर भरपाई निवृत्त वेतन स्वीकारणे किंवा अन्य आस्थापनेवर दुसरे पद अगदी कमी प्रमाणातील वेतनावर पद स्वीकारणे असे दोनच पर्याय त्याच्यापुढे असतात. सदर प्रकरणी दुसऱ्या पदावर नियुक्त स्वीकारले तर त्या कर्मचाऱ्याची तात्पुरती आहाताकडे सेवा निवृत्ती वेतनाकरिता ग्राह्य धरली जात असते. अशा प्रकरणामध्ये जर कर्मचाऱ्यास 3 महिने अगोदर नोटीस न देता कार्यमुक्त केले असल्यास 3 महिन्याच्या अथवा जेवढे दिवस 3 महिन्यात कमी पडतील तेवढ्या दिवसाच्या वित्तलब्धी एवढे जादा उपदान त्यास मंजूर करावे लागतील. वित्तलब्धी म्हणजे वेतन किंवा रजा वेतन त्याप्रमाणे. अशा उपदान प्राप्त कर्मचाऱ्याची भरपाई निवृत्त वेतन प्राप्त जेवढे दिवसाची उपदान दिले आहे तो कालावधी संपल्यानंतर सुरू होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.